बिग बॉसची सुरुवात तशी 11 जानेवारीला झालेली आहे. तर आपल्या या बिग बॉसच्या घरामध्ये म्हणजे बिग बॉस 6मध्ये कोण कोण सहभागी आहे आपण आता हे पाहणार आहोत, म्हणजे जाणून घ्यायचं आहे. तसं आपल्याला ओळख तर झालेलीच आहे सगळ्यांची, तरी पण म्हणजे कसं आहे की काही काही कलाकार नवीन असल्यामुळं किंवा आपल्या म्हणजे पाहण्यात नसल्यामुळं लक्षात राहत नाही. तर पहिली कंटेस्टंट आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यद आणि ही आहे अभिनेत्री. दुसरे कंटेस्टंट आहेत सागर कारंडे. तर हे एक म्हणजे विनोदी कलाकार आहेत आणि त्यांचं म्हणजे ते सगळेच महाराष्ट्राला परिचित आहेत. आणि हा सचिन कुमावत म्हणजे खानदेशी गायक आहे. यांच्या गाण्याला बरेच व्ह्यूज आलेले आहेत आणि ते रस प्यायला ये म्हणलं माय हे गाणं पण यांनीच गायलेलं आहे. तर त्या गाण्यामुळं यांची खूपच प्रसिद्धी झालेली आहे महाराष्ट्रभर. आणि सोनाली राऊत ही म्हणजे एक मॉडेल आहे आणि हिंदी बिग बॉसमध्ये पण जाऊन आलेली आहे आणि ही अभिनेत्री मॉडेल असल्यामुळे हिला बरेच जण ओळखतात. ही आहे तन्वी कोलते. तन्वी कोलते पण म्हणजे मॉडेलच आहे. तर अशा प्रकारे बरेच नवीन कलाकार आहेत ज्यांचं कसं असते की आमच्यासारख्या काही लोकांना, नवीन लोकांना माहिती नसतात. हे आयुष संजीव हे पण म्हणजे सोशल मीडियावर सक्रिय असतात. आणि करण सोनवणे, करण सोनवणे पण म्हणजे सगळ्यांनाच जवळपास महाराष्ट्रात परिचित आहेत. आणि आता हा आहे प्रभू शेळके. प्रभू शेळके म्हणजे हा मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील मुलगा आहे आणि हा एका आजाराने ग्रस्त आहे. तर ही आहे प्राजक्ता. प्राजक्ता शुक्रे ही पण एक सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते आणि हिची फॅन फॉलोईंगही चांगली आहे. म्हणजे जवळपास जे बिग बॉसच्या घरात जातात त्यांची फॅन फॉलोईंग चांगलीच असते. याची रुचिता जामदार. रुचिता जामदार पण ही मॉडेल आहे आणि ती म्हणजे टीव्हीमध्ये वगैरे जास्त दिसते. आणि ही आहे राधा पाटील. राधा पाटील म्हणजे ही एक डान्सर आहे आणि ही मुंबईची आहे. तर आपण हिला ओळखत असाल किंवा कदाचित ओळखतही नसताल, असं प्रत्येकालाच आपण ओळखतो असं नाही आहे. ही आहे अनुश्री माने, ही पण एक मॉडेल आहे. तर हिला आता सगळेजण ओळखतात नवीन पिढीचे, आणि जे जुन्या पिढीचे आहेत किंवा 50-60च्या एजच्या लोकांना थोडंसं कमी मॉडेल वगैरे माहिती असतात. हे आहे राकेश बापट आणि हा आहे म्हणजे रोशन भजनकर. तर असं हे म्हणजे काही लोक परिचित, काही अपरिचित असे आलेले आहेत. आणि ही आहे दिव्य शिंदे. दिव्य शिंदे ही म्हणजे समाजसेविका आहे आणि ही सातारा भागातील आहे बहुतेक. तर ओंकार राऊत. ओंकार राऊत म्हणजे तो बॉडी बिल्डर आहे आणि तो पण चांगलाच ओळखीचा आहे, नवीन पिढीला म्हणजे ओळखतात. आणि हा आहे विशाल कोटियन. हा हिंदी अकबर बिरबल या सिरियलमध्ये होता आणि थोडं कॉमेडियन पण आहे. असं म्हणजे सगळ्यांनाच आपण ओळखतो असं यातला भाग नाही, म्हणून मी म्हणलं सर्वांना ओळख पटावी म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.